ह्या सुपाऱ्या कोण कोणाला देतं? मग नागपूरच्या दंगलीची सुपारी कोणी दिली होती? औरंगजेबाचा थडगं उकरण्याची सुपारी कोणी दिली होती? राज्याची वाट लागत चाललेली आहे आणि गद्दारांचं उदात्तीकरण जर फडणवीसांना मान्य असेल तर मला असं वाटतं देवसुद्धा त्यांना वाचू शकेल की नाही. त्यांचं पद
फडणवीस म्हणतात की बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा हा एकनाथ शिंदेकडे आहे असं सभागृहात फडणवीस म्हणालेले आहे. ते म्हणतात स्वातंत्र्याचं स्वैराचार होता कामा नये.
नाही, हे म्हणूनच म्हटलं ना की छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा घेऊन चालायचं का गद्दारांचा, अनाजी पंताचा वारसा पुढे चालवायचा का संभाजी महाराजांचा, हाच ह्या सरकारला माझा प्रश्न आहे. जर अनाजी पंत त्यांच्यासाठी आदर्श असतील तर त्यांचं वक्तव्य हे मी समजू शकतो. kunal kamra जे सत्य आहे ती जनभावना बोललेला आहे आणि असं जर असेल तर तुम्ही सांगा की जो कोणी सत्य बोलेल, सत्यमेव जयते खोडून टाका आणि गद्दारमेव जयते लावा.
उद्धव जी सुपारी की बात कर रहे हैं, अभी शिवसेना के नेता सदन में हंगामा किए, बाहर हंगामा कर रहे हैं।
नहीं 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 नहीं, इस हमले से शिवसेना का कोई संबंध नहीं, ये गद्दार सेना ने किया है, इसका कोई शिवसेना से लेना देना नहीं है.
नहीं, सभागृह में।
जिसके खून में गद्दारी है वो शिवसैनिक हो ही नहीं सकता. गद्दारांचं उदात्तीकरण करणारा आणि शिवरायाचा अपमान झाला असताना गप्प बसेल हा शिवसैनिक असू शकत नाही.